एक रे
अय सुरुवात कर आता आमची बाबा, आता आमच्या इथं सुरुवात कर.
हा नको बाई, जाऊन त्याच्या शेतावर पण जेवायला आणले कारण तो बघायला लागेल.
कर.
इथं खाली जायची वाटत इथं आणला जेवण तिकडं बाद झाला, बाद सारला फक्त म्हणून नका सरळ बांधू.
तू का आमच्या इथे येत नाही?
अजून एक आहे ना, एक जाऊ उद्या उसून मागला मायचं बोल
जिंत तोंडाला काय बांधलंय?
ते जातो ते चार वाजता घरी जायला लागेल.
हम्म कुठं चालला?
त्याला खाली इथले कापले गावातले मी सगळे शात आहे कापा जाऊन तो तिकडं.
तल्या खाली काय? हा तिकडं तो मुंडे बाबा आला.
हां येऊन
राम कृष्ण हरी. मामा ग ऊन नाही लाग का?
बोल, अरे बोल, भात दे भात, बोल जोरात.
चहा ठेवलेला, चहा घेतला. तर तुम्ही पण या. झाली आमची झोरून. इकडे पेंड बांधून ठेवले मस्त. शेतात चहा ठेवला. शेताच्या चहाने आणि घराच्या चहाने फरक पडतोय.
गालनी बिलनी कुठं, <laughs> सगळी चहा पावडर तोंडान. तर बघू शकता तुम्ही आमचं शेत हे बांधून ठेवले तो भात. चला मी तुम्हाला दाखवतो.
शकता.
पेंडा बघा असा बांधून ठेवलाय बघा, भारीच वाटतंय. घरी अंड बांधत भरत नाही तर इकडे आणून टाकले. पपईची झाडा, केलीची झाडा, सगळ्याची झाडं भेटतील तुम्हाला.
पाच दिवस झाला मी ज्वाराला आले आहो, कापाला आले आहो, पाच दिवस झालं. काय मजा असते ना शेतावरची, खरंच सांगतोय. दुसऱ्याच्या इथं मुरमुर काम करण्यापेक्षा स्वतःच्या जमिनीवर आणि स्वतःच्या जागेवरती मरमर घाम घालत तोपर्यंत काम करण्याची मजा काय बाई वेगळीच असते. हा, पगार नाही भेटत पण पगारापेक्षा दुपटीत कमवतो. तेरा हजार महिनाभरात भेटतान तुम्हाला, तेरा हजार महिन्याभरात भेटतान तुम्हाला. पाच मिनिटांत तुमचं ते तेरा हजार रुपये कुठं गायब होतान काय कळत पण नाही तुम्हाला. तेरा हजार काय पाच मिनिटांत खपतान ते कळत पण नाही तुम्हाला. अरे महिनाभराची मेहनत वर्षभर कसा देव पुरवतोय आपल्या पोटाला, कसा पुरवतोय आपल्या पोटाला. खरंच सांगतोय, वर्षभर या शेतात पिकलेला भात वर्षभर आपला पोट पोट भरतंय. आणि ह्या दुसऱ्याच्या कंपनीत मरमर काम करण्यापेक्षा पाच मिनिटांत ते तेरा हजार खपवण्यापेक्षा वर्षभराची मेहनत मी या शेतात का नाही करणार? मला अभिमान वाटतंय, माझ्या आजोबांनी जमीन ठेवलेली, माझ्या पप्पांनी ती जम जमीन आमच्या पो म्हणजे माझ्या भावसाच्या पिढीपर्यंत जपून ठेवले ठेवले याचा अभिमान वाटतंय मला. खरंच सांगतोय, ही जमीन विकली असती काही एक वर्षापूर्वी, ही जमीन काही वर्षापूर्वी विकली असती माझ्या बापांनी, आज ती नसती राहिली आमच्या वर्षभराच्या पोटा पाण्यासाठी. अंगाला शारे येतात. ती विकायला काढलेली जमीन, ती विकायला काढलेली जमीन माझी माय बोलली नको, माझ्या पोरा पोरासाठी ठेव राखून बापा ही जमीन. अभिमान वाटतंय, अभिमान. परिस्थिती लय बेकार होती, ही जमीन कधीच गेली असती, पण आई, माझी माय, ती बोलते नाही, मी ते दुःखाचा दिवस काढन पण माझ्या पोराला मला सुखाचा दिवसात बघायची. खरंच भले कंपन्या या उठतील पण या जमिनीवर आमचं पोट भरल, आमचं पोट भरल.
तुम्ही बोलता साफ करून आणलाय का कसा आणलाय? ते बघ किती घाण आहे बघ. मारा एकीकडे आणि मग भरा.
ते गिरलून जाईल बरोबर. हो किती
इथे इथे टाकता या एका ठिकाणी.
नाही तर काय.
फुटेज खाते ती फुटेज. निकी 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 सारखी फुटेज खाते ती. नाही, फुटेज खाते ते फुटेज.
हो, मी बोलते का मला व्हिडिओ काढायचा? नाही तर काय, द्या जरा टपली त्यांना.
हलकी आहे का रे?
हलकी. हो, निक्की आहे का मी? मी निक्की आहे.
शेतकरी आहे बोल ना. बाई, काय हा प्रकार?
सरका बाजूला. आता लवकर घ्यायचीच ना आता ठेव किती.
तू घे, तू घे.
ताई नमस्कार. तर मी आता शेतान उतरले उतरले म्हणजे आमचे आता जोरं बिरून झाले, पण तरी पण एक राऊंड मारून राऊंड मारायला आले. तर भाई वाटते का नाही शेतकरी, अरे रॉयल शेतकरी आहे. मग काय कसं आहे मग, जपक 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 जपक. तर कबूतर बघा सगळी वाट लावले कबूतर आई. तर बहुतेक ते जोरून झाले, अर्धा शेत राहिला, अर्धा शेत बोलते का उद्या स्वराचा, कारण का हा वेगळा भात आहे. तर तुम्हाला सांगू काय या इंदेव कंपनीने सगळी वाट लावले, सगळं उंदीर आले आणि तिकडून परत परत आमच्या शेतान. तर भाई बघू शकता शेताची कशी वाट लावले, भातच नाही कंशा काय भात नाही, सगळा भात खाल्ला उंदराई. ह्या कंपनीवाले अशी वाट लावले ना, खरंच सांगताय. अरे काय भात होईत होता, जवळजवळ वीस वीस पंचवीस पंचवीस मन मन भात होईत होता, पण या वर्षी काय भातच नाही. बघू शकता तुम्ही कुठं चार पाच पिशव्या झाल्या आणि त्या भाताच्या त्याच नाही हो काय होईल तो, काय वाट लावून ठेवले कबूतर. सूर्य पण मावलाला आला, पण काय घेवडं लावले आणि बांधावं. बघू शकता तुम्ही भात कसा लावलेला होता, गाय वाटच लावून ठेवले या कंपनीनी, सगळं उंदीर आल्या इकडं पळून, तर भाताची सगळी वाट लावून ठेवली. नाही कबूतर येतात त्यांना तिकडे खायला नाही गोडाऊन मध्ये, तर ते इकडे पळतात. बघू शकता बघा बांध आहे, बांधावरती पूजा केल्या, बांधावरती पूजा केल्याशिवाय आम्ही कुठल्याच गोष्टीला सुरुवात करत नाही, त्याच्यामुळे पहिले पूजा केली आणि मग सुरुवात केलेली. तर आता मी बांधापर्यंत आलेली आहे, तर बघू शकता आता मी कवल्या बनवते. हे बघा अशा सगळ्या भात जवळ घेऊन कवल्या बनवायच्या. वाजलेले संध्याकाळचं साडेपाच, सूर्य मावलत मावलत चाललेला आहे, आमची काय सुट्टी झालेली नाही. गोला करून झाल्या का आमची आजी म्हणजे आजी अशा कंशा गोला करून झाल्या का आमची आई कंशा गोला करायला जायची कुठं पडलेल्या. हे बघा कवल्या करून ठेवल्यात, सकाळी येऊन धराधर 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 जोराच्या. चला तर आता भरपूर वेळ झालेला आहे, आता आम्ही निघाले आहोत घरी. कावल्यांची पण शाळा सुटली वाटतं, लय आवाज येतोय काव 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 काव. चला तर बाय, आमची वेळ झाली घरी जायची, बरंच वाजलेलं आहेत, अंधार होत चाललेला आहे असती असती, तर परत पण घरी जाऊन पण काम आहे, त्याच्यामुळे आपण परत भेटूया उद्या. बाय. तर पाटी घेऊन चाललो घरी.
आमच्या इथं अजून पण चुल्या पेटतात. ट्रेन आले. फुलपाखरू आज गायब झालं वाटतं. आया ना यांचा सगळं फुलपाखरू सोडतील बघ. भारी ना. ह्यो बाण काय साफ ना होणार. आपल्या इथं तुळशी नाही ना, इथं तुळस बसली मोठी. दोन आहे, एक नाही सोडून. हा इथनं नेलाय भीमीने. आई दमली तिथं बसली वाटतं. दमलेली माय तुला घेऊ का मी बारा?